अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र अध्याय 14वा. हा अध्याय संकट दूर करणारा आणि गुरुभक्ती दृढ करणारा मानला जातो. जो रोज याचे वाचन किंवा श्रवण करेल त्याचे सगळे संकटे दूर होतात. तसेच ज्या काही आपल्या जीवनामध्ये मोठमोठ्या अडचणी असतात त्या याच्या नित्य पठणाने दूर होतात. या अध्यायाचे रोज वाचन झाले नाही तरी श्रवण नक्की करा बरं का. उदरात जखम असणाऱ्या ब्राह्मणाशी श्री नृसिंह सरस्वतींनी केलेली कृती आणि त्यातून मिळालेला मोक्ष यावर हा अध्याय आधारित आहे. चला तर आपण त्याचा मराठी भावार्थ ऐकूया. सायंदेवांनी केलेल्या पूजेने संतुष्ट होऊन नृसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायंदेवाने श्रीगुरूंना विनवणी केली की मी त्यांची जिथे नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्यासाठीच बोलवले आहे. त्याच्याकडे गेलो तर तो माझे निश्चित प्राणच घेईल. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्रीगुरूंनी त्यांच्या मस्तकावर अभयहस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीत जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासनही दिले. त्याचप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायंदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायंदेव भयचकित होऊन श्रीगुरूचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे. त्या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायंदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून, तुला इथे कोणी बोलवले, आता लवकर परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्रभूषणे देऊन निरोप दिला. सायंदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासरक्षेत्री गंगातीरी गुरुचरणाचे दर्शन घेण्यासाठी गेला. श्रीगुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्रीगुरू संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायंदेव श्रीगुरूंना म्हणाले, आपली भक्तवत्सल अशी कीर्ती आहे, तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे.
मी तुला 15 वर्षांनी पुन्हा दर्शन देईल, तेव्हा तू मला पुत्रपुत्री आणि स्त्रीसह भेट. चिंता करू नकोस, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायंदेवाचा निरोप घेऊन श्रीगुरु वैद्यनाथ क्षेत्री गेले. गुरु हा जीवनातील सर्वात मोठा आधार आहे. श्रद्धा, नम्रता, समर्पण कठीण परिस्थितीही बदलू शकते बरं का. श्री स्वामी समर्थ.